उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी सध्या मुंबईत सुरू असलेल्या मराठा आंदोलनाच्या मागून राजकारण सुरू असल्याचा खळबळजनक दावा केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी मंत्रिमंडळातील काही व्यक्ती प्रयत्न करत असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. दोन मुख्य समाज एकमेकांसमोर उभे राहून रक्तपात करावा, संघर्ष करावा, हेच महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांचे राजकारण आहे. भारतीय जनता पक्षाचं हेच राजकारण आहे. कुठं आहेत उदयनराजे भोसले? कुठे आहेत शिवेंद्रराजे भोसले? कुठे आहेत इतर मराठी समाज नेते? छगन भुजबळ सांगत आहेत, मी एक ओबीसी नेता म्हणून मंत्रिमंडळात आहे, कौतुकास्पद आहे ते सांगत आहेत. इतर कोणी सांगत आहे का? हा विषय ओबीसी विरुद्ध मराठा नसून महाराष्ट्रातल्या एका मोठ्या समाजातल्या आर्थिक विषयाशी, जीवन मरणाच्या संबंधित विषय आहे. मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भातील बोलताना राऊतांनी हे प्रकरण संपूर्ण चिघळावं, भीमा कोरेगावसारखं आंदोलन या महाराष्ट्रात घडावं असं काही लोकांना वाटतंय, ही माझी पक्की माहिती आहे. भीमा कोरेगावमध्ये दंगलीमध्ये काही मागी शक्ती काम करत होत्या. अशा प्रकारचं आंदोलन चिघळावं, गावागावात दंगली घडाव्या यासाठी मंत्रिमंडळातल्या काही शक्ती काम करतायत. हे न्यायालयाला माहीत नसेल, पण देवेंद्र फडणवीस यांना माहीत आहे. म्हणून हा विषय सरकारच्या अखत्यारीतला आहे, न्यायालयाचं नाही असं म्हटलंय. फडणवीसांनी स्वतःच्या बुडाला आग लावून घेतली. गावागावात भीमा कोरेगावसारख्या दंगली व्हाव्या, आंदोलन व्हावे, संघर्ष व्हावा आणि हे राज्य अस्थिर व्हावं यासाठी मंत्रिमंडळातल्या काही शक्ती पडद्याआडून काम करतायत, हे फडणवीस यांना माहीत आहे. फडणवीस यांनी शिवसेना फोडून, आम्हाला फोडून आपल्या घरांमध्येच आग लावली आहे. त्यांना आता कळेल की त्यांनी किती मोठा गोंधळ या राज्यामध्ये घालून ठेवलाय आणि स्वतःच्या बुडाला आग लावून घेतली आहे. या आंदोलनाच्या आडून काही लोक आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करत असतील. न्यायालयाला हे सुद्धा गांभीर्यानं पाहावं लागेल. फडणवीसांच्या मित्रपक्षामधील काही नेता आहेत, नावं कशाला पाहिजेत? अजिबात गरज नाही नावं घ्यायची. अमित शहांनी पाहिलंय, कारण अमित शहांच्या पाठिंब्याशिवाय या व्यक्ती काहीच करू शकत नाहीत. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी दिल्लीतल्या भाजपमधून एक मोठा गट प्रयत्न करत आहे, असा दावा संजय राऊतांनी केला आहे.